रायगड, महाराष्ट्रासह देश विदेशातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी Max India Live चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.
कडे चाललाय. नव्वद टक्के काम हे जवळजवळ अस्तरीकरणाचं पूर्ण झालेलं आहे. आप- आ- काल आम्ही पाहणी पण केली. मात्र निवडणुका आला निवडणुका जवळ आला की मांजरपाड्याची आठवण होते असा काही प्रतिक्रिया कमेंट्सवर आल्या, यावर काय सांगा?
त्या शहाण्या लोकांना सांगा की पावणे तीनशे कोटी रुपये एखाद्या कामाला मंजूर करण्यासाठी एक महिन्यात काम ते होत नाही आणि चार महिन्यात होत नाही, त्याच्यासाठी वर्ष वर्ष दोन दोन वर्ष लागतं. आणि त्याच्यानंतर इथून हे एवढं काम जे आहे हे सुरू होऊन किती दिवस झाले, किती मशीन्स आहे, रोजच्या रोज त्यांचा आम्ही आढावा घेतो आहे. तर लोकांचं हे चालणार आहे. म्हणजे कितीही काम आपण केलं म्हणजे कुठेही न होणारं काम आपण केलेलं आहे. तुम्हाला सांगतो, महाराष्ट्रात हे पहिलं काम आहे की गुजरातला आणि पलीकडे वाहून जाणारं पाणी आपण इकडे वळवलं. परंतु मध्ये मध्ये तो पाट फुटत होता, कुठे तो पर्क्युलेट होत होता, त्याच्यामुळे त्याला अस्तरीकरण करणं गरजेचं होतं, तर ते शेवटला पाणी लवकर येईल आणि म्हणून त्याच्यासाठी वेगळे आपल्याला पावणे तीनशे कोटी रुपये मंजूर करावे लागले. आणि दोन पार्टमध्ये जे आहे ते काम सुरू आहे. दोन कॉन्ट्रॅक्टर, एक कॉन्ट्रॅक्टर कमी पडतो आहे म्हणून इकडचे काही कॉन्ट्रॅक्टरची माणसं जे आहे तिकडे हलवली, मशीन्स तिकडे हलवल्या आणि रोजच्या रोज त्याचा आढावा आपण मी घेत असतो. रोज किती मशीन्स आहेत, काय आहेत, काय आहे. हे बोलणाऱ्यांना काय आहे, नाही केलं तरी तसंच, केलं तरी तसंच, उद्या पाणी आलं तरी मग काय आहे, ते आमदारच आहे, मंत्रीच आहे, पाणी येणारच होतं, त्याच्यात काय विषय, असं म्हणायला बसलेले आहेत लोक.
अ, साहेब,
पत्राला आपण मुलाखतीमध्ये अ, अ, प्र- प्रश्नाला उत्तर देताना आपण म्हणालात की अ, कुठलाही पक्ष कोणाच्या घरावर किंवा घराण्यावर चालत नाही. आपण दिव्य मराठीला एक दिलं.
तर मला त्यांनी विचारलं की मग ते सर्वव्यापी सगळ्यांना बरोबर घेऊन आपण चाललं पाहिजे. काय आता इथे सुद्धा जे आहे इथे सगळे लोक असतात, कुणाचं एक काम असतं, दुसऱ्याचं काहीतरी दुखणं असतं, तिसऱ्याचं काहीतरी हॉस्पिटलचं काम असतं, चौथ्याचं काय नोकरीचं काम आहे. त्या सगळ्यांना बरोबर घेऊन आपण चाललो तर पक्ष चालत असतो. आता ह्या दोन ठिकाणी गेलो, कुठे वीज पडली तर तिथे काहीतरी मदत करणं गरजेचं आहे, कुणीतरी दगावलं तर तिथे गेलो. अशा तरी लोक जोडून लोकसंग्रह करू, जेवढे लोकसंग्रह करू तेवढा पक्ष मोठा होतो. हा त्याच्या पाठीमागचा माझा म्हणण्याचा उद्देश आहे.
आपण जेव्हा आपल्याला लोकसभेला उमेदवारी दिली नाही त्यानंतर आपण नाराज होता. त्यानंतर मतदारसंघातले म्हणजे नाशिक जिल्ह्यातले दोन्ही मतदारसंघामध्ये भुजबळांनी काम केलं नाही अशी राजकीय विश्लेषकांच्याकडनं एक हे होतं आहे, त्याबद्दल काय सांगाल?
काय
राजकीय विश्लेषक बोलतात की भुजबळ नाराज असल्यामुळे भुजबळांनी काम केलेलं नाही असं बोललं जातं आणि थेट नाशिकच्या उमेदवारांनी पण असं इनडायरेक्टली सांगितलं की भुजबळांनी काम केलं नाही माझं.
मला मी तर काय असलं काय ऐकलं नाही. भुजबळ भुजबळांनी तिथं काम करण्याचा काय प्रश्न होता? ज्या वेळेला माझ्याकडे ते काम होतं त्यावेळेला मी ते काम केलं. आता तिथे पालकमंत्री आहेत, तिथले आमदार वेगळे आहेत, तिथले खासदार वेगळे आहेत, त्यांनी ते काम करायचं असतं ना. मला काय विचारलं, सांगितलं, मदत मागितली तर मी नक्की करणार. आणि मी कोणाच्या तरी कामामध्ये, कोणाच्या तरी अधिकारामध्ये दुडबुड करण्याचं काय कारण आहे?
येवला मतदारसंघातून
पण शरद पवार गटात जाणार का असं विचारलं असं आपण त्यावेळेस नाही सांगितलं. ही आपली स्पेशल टॅक्टिस असू शकते का?
काय लोकसभेसाठी काय?
लोकस निवडणुकीच्या तोंडावर आपल्याला विचारलं असं आपण शरद पवार गटात जाणार का, त्यावेळेस आपण नाही सांगितलं. ही आपली स्पेशल टॅक्टिस असू शकते का?
म्हणजे आपण आगामी लोकसभेच्या निवडणुकावर आपण पवार गटात पुन्हा जाणार असं विचारलं होतं, तर आपण त्यावेळेस नाही सांगितलं होतं.
हां, मग आता काय हो म्हणून सांगितलं का? काय बरं तर सांगितलं ते सांगितलं ते तेच आहे उत्तर. आता काय त्या उत्तरामध्ये काय बदल सापडला का तुम्हाला? मग
साहेब, आज महाविकास महायुतीची शिक्षक मतदारसंघासाठी महा महा नाशिकमध्ये बैठक होती, मात्र त्या बैठकीला आपण हजर नाही, त्यामुळे आपण नाराज आहे, पुन्हा एकदा स्पष्ट होते.
काहीतरी आपलं काय त्या वडाचं पान त्याचं काय म्हणतात पिंपळाला लावायचं काम कशाला करता भाऊ? आणि तुम्हीच मला नाराज आहे का नाराज आहे का दहा वेळा विचारून दहा वेळा तेच उत्तर द्यायला काय अर्थ आहे?
सर याला जोडून एक
आणि आता ह्या मीटिंग्स वगैरे तर आमचे जे आहेत जिल्हा प्रमुख आहेत किंवा तिथले काही प्रमुख लोक आहेत ते करतात. त्या सगळ्या मीटिंग मीच अटेंड करणार का?
सर
उगीच काहीतरी आपलं इथे नाही गेलं म्हणून ते झालं काय? आता ह्या लेवलला आमची माणसं काम करतात, ते करतील, बघतील काय असेल ते.
सर याला जोडून त्या वाढलेली आहे आणि एकीकडे तुम्हाला कुठंतरी विरोधा एक एकटं पाडण्याची चित्र निर्माण केलं जातं, यावर काय सांगाल?
लोकशाही आहे, प्रत्येकाला उभे राहण्याची इच्छा आहे, त्याची इच्छा त्यांनी पूर्ण करणं त्याच्यासाठी आपण काही बोलू शकत नाही. आता त्यांची ती इच्छा पूर्ण करायची की नाही ही येवला लासलगावची जनता ठरवेल.
साहेब,
असं आहे की आता प्रत्येकजण जो आहे प्रयत्न करतो आहे. आमचा आमच्या पक्षातर्फे सुद्धा भावसार म्हणून उभे आहेत. आमच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातर्फे भावसार म्हणून धुळ्याचे उमेदवार उभे आहेत. आता प्रचाराला आता सुरुवात झालेली आहे. बघूया आता कसं कसं पुढे चित्र उभं राहत आहे.
सर पण इथे महायुती कुठंतरी पाळण्यात आली नाही, दोन दोन पक्षांना एबी फॉर्म देण्यात आले.
मी तुम्हाला उत्तर दिलेलं आहे.
तर
नाही, हे येणार नाही बरोबर.
संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील यांच्या जीवनपटावर एक चित्रपट आलेला आहे, काल रिलीज झाला तो. त्यामध्ये आपली एक भूमिका दाखवण्यात आलेली आहे. यामध्ये मराठा समाजाच्या विरोधात वक्तव्य दाखवण्यात आली, याकडे आपण कसं पाहतो?
मला त्याच्यावर काही सांगायचं नाही. त्यांना काय दाखवायचं ते दाखवतो पुढे. मला वाटतं आपल्या येवला लासलगावमध्ये लीड
ते तेरा हजारपेक्षा अधिक आहे.
तेरा हजारचा आमचा लीड आहे ना येवला लासलगाव
नाही नाही यांना भगरेंना तेरा हजाराचं लीड आहे
इक्वलमध्ये गेले ना फाईट आमची जवळपास.
सर. आगामी आता.